मी स्वतः कालच सांगितलंय या बाबतीत की ती जी घटना आहे ती घटना दीड वर्षापूर्वीची आहे. मी नाकारत नाही, satish bhosale हा माझाच कार्यकर्ता आहे आणि महिलेच्या छेडछाडीवरून तो प्रकार काहीतरी घडलेला आहे आणि याच्या उपर आतापर्यंत जर त्याच्या बाबतीमध्ये फिर्याद दिली नसेल तर धोकरट म्हणून माझा ती घटना शिरूर तालुक्यातली नाही, बुलढाणा जिल्ह्यामध्ये का कुठं काहीतरी प्रकार तो घडलेला आहे आणि जे कोणी समोरचे पीडित असतील त्यांनी समोर येऊन गुन्हा दाखल केला तर त्याच्यावरती गुन्हा दाखल करावा असं मी स्पष्टपणे आमच्या धोकरट साहेबांना सांगितलं.
नाही, पण दमनिया यांनी पण आक्रमक भूमिका घेतली आहे.
भोसलेवरती खंडणीचे देखील आरोप करण्यात आले.
दमनिया म्हणतात की शंभर टक्के आशीर्वाद आहे असं धस म्हणाले आणि याबाबतची कॉल रेकॉर्डिंग सुद्धा
satish भोसलेवरती खंडणीचे देखील आरोप आहेत.
हे पहा, असं काही असं काही करायला कोणाचा आशीर्वाद वगैरे असतो का?
आहे आणि जर फडणवीस बोलले नाही तर ठिय्या मांडणार विधान भवनात.
या असे काही घटना घडायला आम्ही आशीर्वाद देतो का? काहीतरी विनाकारण बोलू नये. मी स्पष्टपणे कालच सांगितले, विक्टीम तो समोरचा जो कोणी पीडित असेल तो जर पुढे आला तर त्यांनी फिर्याद द्यावी.
भाजपचं भटके विमुक्त आघाडीचं युवा प्रदेश सहसंयोजक पक्ष आहे ते त्यांच्याकडे.
तर हे मला माहिती नाही पद आहे का नाही, ते पद तपासावं लागेल. परंतु जर त्यांच्या बाबतीत जो कोणी समोरचा तो मुलगा आहे त्यांनी आला तर त्यांनी फिर्याद द्यावी, एवढंच माझं मत आहे.
ते म्हणतात की भोसलेचा आका कोण आहे आणि या आकापर्यंत सुरेश धस पोहोचणार का?
त्यांना मारहाण झाली त्यांची भेट घेणार का? त्यांना मारहाण झाली, त्यांना मारहाण झाली सतीश भोसले असं बोललं त्या पीडितांची भेट घेणार का त्यांना?
त्याची समर्थन मी केलेलं नाही. तो जर मी म्हणला तर त्याची मी भेट घेईन, मला काय भेट घ्यायला.
आणि बीड आणि परळी बीड आणि परळी सातत्याने का होतात?
मी ओळखतो satish bhosale हा कधीतरी कधी कधी माझ्याकडे येतो. मी आता तो पाठीमागे असे काय उद्योग करतो हे मला थोडीच माहिती आहे.
दस साहब, हिंदी में जानना चाहेंगे, हिंदी में जो सतीश भोसले ने माफी मांगी, ये
ओके,
मुंडे प्रकरणात कारवाई झाली तशी यांच्यावर पण कारवाई व्हायला हवी.
क्या उसके बारे में आपका कहा जा रहा है कि बीजेपी
जशी मुंडे प्रकरणात कारवाई झाली तशीच यांच्यावर कारवाई व्हायला हवी.
शंभर टक्के त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. जे कोणी पीडित समोर आले तर त्याच्यावरती कारवाई झाली पाहिजे, मी कुठं नाही म्हणतो. आणि महादेव मुंडेंच्या मिसेस मला वाटतं परत एकदा तिथं उपोषणाला बसल्यात. महादेव मुंडेच्या आरोपींचा सुद्धा लवकरात लवकर तपास झाला पाहिजे अशा प्रकारची माझी विनंती.
फडणवीस साहेब काल म्हणाले की हत्येचा मास्टर माइंड हा मुंडेंच्या जवळचा
अशा प्रकारचे
हिंदी ना?
होता म्हणून राजीनामा घ्यावा लागला.
हो, बरोबर आहे.
फडणवीस
तो म्हणजे वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत हे पहिल्यापासून मी म्हणतो.
पण अशा प्रकारचे
हिंदी में
एक एक मिनिट अण्णा,
सर्व प्रकरणात
हा
तुम्ही म्हणाला की
बीड आणि
काय
सात जुलैला बैठक झाली, या
परळीमध्ये
ना मराठी
बैठकीचा नेमका तपशील काय? कारण फडणवीस म्हणतात तसे कुठलेच पुरावे सीआयडी ला सापडले नाहीये.
आता मुख्यमंत्री बोलल्याच्या नंतर मी त्याच्यावरती काय बोलणार, मी डबल बोलणार नाही.
पण हे मारहाणीचे प्रकरण.
हिंदी में काय
satish bhosale जो कि
जो satish bhosale जिसका फोटो वायरल हुआ है, मैंने कल मालूमात दी है, वो घटना डेढ़ साल के पहले की है.
जी.
फिर भी मैं ये कहना चाहता हूं कि जिसको मारा है उस लड़के ने अगर फिरियाद दी तो आज की डेट में भी उसके खिलाफ अ, फिरियाद होनी चाहिए और उसको कायदेशीर जो कार्रवाई है वो होनी चाहिए.
सर, लेकिन क्या वो आप जानते हैं, वो आपका फोटो आपका फोटो इस्तेमाल करता है, आपको बॉस कहता है, क्या आप उसको जानते
अण्णा, अण्णा, असे व्हिडिओ जे आहेत ते वारंवार
ये देखो, कौन किसको बॉस बोलता है, कौन किसका क्या रखता है, हर एक की अपन ये नहीं रख सकते.
हो सतीश भोसले को?
फिर भी मुझे अगर बॉस भी बोला है तो बॉस ही बोलता है ना, उसके ऊपर कार्रवाई होनी चाहिए.
लेकिन क्या आप उसको जानते हैं, आपका कार्यकर्ता है वो?
वो जानता हूं मैं, कभी कभी मेरे पास आता है और अ, मैं ये कहता हूं कि अगर मैं भी उसका बॉस हुआ तो बॉस का ही कहना है कि उसके ऊपर उचित कार्रवाई होनी चाहिए.
असे व्हिडिओ जे काही व्हायरल होतात, मुद्दामून केले जातात. मागे दीड वर्ष.
ही दीड दीड वर्षापूर्वीची घटना आहे, एवढं मात्र त्याच्यामध्ये मला माहिती आहे.
सर, हे सर्व प्रकरण बीडमध्ये बीडमध्ये बीड परळी.
बीड मधलं नाहीये ते प्रकरण. आमच्या ऊस तोडीमुळे दाही दिशा लोक सगळीकडे आहेत. त्याच्यातून वेगवेगळ्या वेगवेगळ्या प्रकरणातून आणि महिलेच्या छेडीवरून आणि अगोदर खोटं सोनं देतो म्हणून काहीतरी घटना घडली असं माझी माहिती आहे.